खूप मा वाव, अहो काहीतरी नवीन दिसलं. आजपर्यंत नथीवर दिसलं होतं, पहिल्यांदा मला कानातल्यावरती दिसलंय. हे कसं आहे? ओके ओके सो ही पाचशेची आहे आणि ही कलकत्ता हँडलूम साडी आहे. नाही, हिची लेंथ बरोबर सिक्स मीटर असते ना?
ब्लाउज पीस अलग से है.
Okay nice. Blouse piece attach आहे याला?
ये ब्लाउज है.
खूप कलेक्शन आहे, जसं की व्हाईट ग्रीन आहे, रेड आहे, ग्रीन आहे, क्रीम आहे, रे ब्ल्यू, पिंक. ओके सो हे दोनशेलाच आहे. नाही, तिथे खूप मस्त मस्त बॅग आहेत बघा. हे पण दोनशे, then ही पण दोनशे. कडे शंभर रुपयाला पेअर. ओके, आता उन्हाळ्यासाठी खूप मस्त आहे. कॉटन असतं ना काय?
प्योर कॉटन है ये, सब जयपुरी कॉटन.
ओके, जयपुरी कॉटन आणि मस्त एकदम सॉफ्ट आहे ते. आणि ह्या तुम्हाला दोनशेला मिळतील बघा. इथे खूप कलेक्शन आहे. नाईस. कॉटन आहे ना? सहावारी आहे की नऊवारी आहे? सो हे प्रिंटेड आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत.
हाँ, पांच कलर है.
ओके सो याच्यामध्ये कलर पण येणार आहेत आणि सायझेस पण सगळे आहेत. नाही दादा, हे कितीचे आहेत? शंभर. कोणताही ना ह्याच्यातला? ओके. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच करण the explorer या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. तर आज पुन्हा एकदा आपली स्वारी आले हे आहे खरेदीचं माहेरघर दादर. तर आज दादर वेस्टला नाही तर आपण दादर ईस्टला आलो आणि दादर ईस्टला यायचं कारण एकच की इथे आपल्याला आज जशी आपण दादर वेस्टला स्ट्रीट शॉपिंग करत होतो तशीच अगदी सेम दादर ईस्टला सुद्धा आहे. पण त्याच्यामध्ये काय प्राइस रेंज आहे, काय मटेरियल, काय क्वालिटी काय असेल ते सगळं आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आता मी एक्झॅक्टली कुठे आहे, तर दादर ईस्टला आलात की तुम्हाला कैलाश लस्सी हे खूप फेमस आहे इकडचं लोकेशन. सी समोर कैलाश लस्सी आहे आणि कैलाश लस्सीच्या अगदी अपोजिट साईडला मी उभा आहे. माझ्या मागे आहे साईसागर हॉटेल आणि साईसागर हॉटेलच्या इथे मी उभा आहे. दादासाहेब फाळके रोड आहे. इथे तुम्ही आलात की तुम्हाला अगदी दोन्ही साईडला स्ट्रीट लागलेला दिसेल. तर आपल्याला इथे आता बघायचं, शूट करायचं आणि बघायचं प्राइस रेंज वगैरे किती काय असेल. साधारण संध्याकाळच्या वेळेला आला तर मार्केट भेटेल तुम्हाला. सो आता व्हिडिओ चालू करूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Let's go guys. तो समोर आहे कैलाश लस्सी आणि आपल्याला आता ही स्ट्रीट सगळी कव्हर करायची. इकडे तुम्ही बघू शकता खूप लांबपर्यंत इथे स्ट्रीट आहे आणि हा हिंदमाता एरिया तुम्ही बोलू शकता. समोरच साईबाबांचं मंदिर सुद्धा आहे. जर तुम्हाला लँडमार्क हवे असेल तर इथे खूप सारे आहेत. दादा, हे कितीचे आहे? शंभर. कोणताही ना ह्याच्यातला? ओके सो इथे बघा सुंदर सुंदर असे तुम्हाला चोकर्स आहेत. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत बघा आणि हे तुम्हाला शंभर शंभर रुपयाला मिळते. नाही, त्याच्यामध्ये खाली तुम्हाला डोरली पण आहेत. प्लस इथे ज्वेलरीचं पण खूप कलेक्शन आहे. सी इथे तुम्हाला लॉंगमध्ये, चोकरमध्ये आणि बऱ्याच गोष्टी आहेत, जसे की महाराष्ट्रीयन आहेत, सगळे आहेत. आणि हे एटीएमच्या इथे एक्झॅक्टली खाली शॉप आहे. इथे मंदिर आहे साईबाबांचं, इथे यांचं शॉप आहे. इथे खूप मस्त कलेक्शन आहे. त्यांच्या शर्टची टू फिफ्टी. ओके सो कुठचंही घ्या तुम्हाला टू फिफ्टीचं मिळेल. लिलन कॉटन, वाव. ह्याची काय रेंज आहे?
Three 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 hundred का बाकी ऐसे में देखो आपको
Three hundred. Okay, तर हे थ्री हंड्रेडला आहे. ओके, सो हे प्रिंटेड आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत.
बहुत सारा कलर है।
हाँ, पांच कलर है, फाइव कलर, वाइट ब्लैक सब आएगा, येलो कलर।
ओके, सो याच्यामध्ये कलर पण येणार आहेत आणि सायझेस पण सगळे आहेत. नाही, ह्याची प्राईस कशी आहे?
इसका इसका कितना?
इसका four hundred.
Four hundred.
Four hundred. Okay
Party wear shirt है, एक पीस खोल के दिखा देता हूँ आपको।
ओके, आणि मटेरियल काय आहे?
ये
Imported fabric आएगा।
Okay, important fabric.
imported fabric है, Party.
Nice. ये कोरियन है ना?
हाँ
वो उसमें ऐसे में आएगा, लीलन कोरियन दिखा दो। वो कोरियन से इम्पोर्टेड है, कोरियन लीलन जो चाहिए वो।
ओके, ये ये खादी कॉटन है.
हाँ बोलो बड़े भाई. हाँ खादी. एक ये देखो पार्टी वेयर में आएगा.
नाईस, खूप मस्त कलर. ओके, नाईस.
साइज कम है, मिल जाएगा।
हे पार्टीवेअर आहे आणि ह्याची फोर हंड्रेड आहे. Then हे थ्री फिफ्टी आहे आणि हे जे सगळे आहेत ते टू हे टू फिफ्टी ना?
हाँ, वो भी अच्छा इम्पोर्ट्स कपड़े में।
ओके. शॉर्ट कुर्ती कशा आहेत?
टू हंड्रेड का.
Two hundred. Okay, so इथे मस्त मस्त शॉर्ट कुर्ती आहेत बघा आणि या कॉटनच्या आहेत आणि हे तुम्हाला दोनशे रुपयाला मिळतील. आता इथे कलेक्शन खूप आहे. सी, एवढं सगळे आहे. ह्या टू हंड्रेडला आहेत. तसंच त्यांच्याकडे फुल कुर्तीसुद्धा आहेत. सी, तिथे पूर्ण कलेक्शन आहे. पाठी डिस्प्लेसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तिथे आता खूप क्राऊड आहे, सो आपण नेक्स्ट शॉपला जाऊया. दादा, हे ट्राउझर कसे आहेत? Okay, two fifty. Nice. Fix rate आहे की बार्गेनिंग होणार आहे?
कर देगा थोड़ा बहुत कम।
ओके, बॅगी पण आहे आपल्याकडे.
बैगी चाहिए तो थ्री हंड्रेड का है, टू फिफ्टी टू फिफ्टी कर देगा लास्ट।
ओके, बघू जरा तिकडे जाऊ दे मला.
उसमें प्लेन भी आएगा और आपको ऐसा प्रिंटेड आएगा, ऐसा इस टाइप में आएगा, कॉटराइज में भी आएगा।
ओके, ये लाइनिंग वाला दिखा ना,
हाँ क्या करूँगा
ह्याच्यातली एक दाखवा लायनिंगमध्ये.
हाँ ये लो, ये देखो ना नया प्रिंट देखो ना भाई सब यार, सब नहीं लोगे तो क्या लोगे।
लायनिंगमध्ये. ओके, सो हे प्रिंटेड आहे. आणि ह्याची काय रेंज आहे?
थ्री हंड्रेड का है, लास्ट टू फिफ्टी आएगा, एक ही फिक्स रेट है, उससे कम नहीं, नो बार्गेनिंग। हाँ
ओके, नाईस. किती आहे? हां, टू हंड्रेड. ओके, सो इथे ट्राउझर्स खूप आहेत. हे सगळं तुम्ही मुलांचे आपले ऑप्शन्स खूप आहेत इथे. नाईस, मस्त कलेक्शन आहे. टी शर्ट्स आहेत.
हाँ तो भाई क्या करेगा यार।
काय रेंज आहे टी शर्टची?
टी शर्ट दो सौ, ढाई सौ, तीन सौ.
ओके, दोनशे, अडीचशे आणि तीनशे अशी रेंज आहे. इथे तुम्हाला फुल स्लीव्ज पण आहेत, then over sizes पण आहेत आणि तुम्हाला जर नॉर्मल टी शर्ट हवे तर ते पण आहेत. सी, तिथे कॉलर टी शर्ट पण आहेत. नाईस. म्हणजे दोनशे, अडीचशे आणि तीनशे अशी ते रेंज आहे टी शर्टची. अगदी S B I A T एमच्या अपोजिट साईडलाच, खालीच. साड्या कशा आहेत? ओके, सो तुम्हाला इथे तीनशेला साड्या मिळणार आहेत. तिथे मस्त मस्त आहेत. ओके, नाईस. खूप कलर्ससुद्धा खूप आहेत. आणि वाव, ही कशी आहे? ओके, ही कॉटन आहे ना? सहावारी आहे की नऊवारी आहे? ओके, ओके, तरी सहा वारे आणि तीनशेला पडणार आहे आणि कॉटनचे. नाईस. दादा गाऊन अडीचशे फिक्स रेट आहे. ओके, कुठचं पण घेतलं अडीचशेचं आहे. नाईस. तर इथे तुम्हाला अडीचशे रुपयाला गाऊन मिळणार आहेत. कुठचाही घ्या, सगळे तुम्हाला अडीचशेचं कलेक्शन आहे आणि इथे फिक्स रेट आहे, त्याच्यामुळे याच्यात काहीच बार्गेनिंग होऊ शकत नाही. खूप मस्त. हे विथ पॉकेट असतात ना? ओके, सो साईड पॉकेट वगैरे असेल, प्रत्येकाच्या नेक वगैरे मस्त आहेत. आणि एक प्युअर कॉटन असतं ना? ओके, सो इथे प्युअर कॉटनचं असतं. नाईस, मस्त. दादा काय प्राईस आहे याची? किती प्राईस आहे? किती प्राईस? दोनशे. ओके, तर ह्या शॉर्ट कुर्ती आहेत ना? सो इथे तुम्हाला शॉर्ट कुर्ती आहेत आणि ह्या तुम्हाला दोनशेला मिळतील. बघा इथे खूप कलेक्शन आहे. नाईस. बार्गेनिंग नो आणि कलेक्शन खूप आहे, सायझेस पण खूप आहेत आणि पॅटर्न पण खूप आहेत. नाईस. ते
ये वन फिफ्टी का आएगा, इधर थ्री फिफ्टी का आएगा, ये पाँच सौ का आएगा, इधर वन फिफ्टी कोई भी लो।
ओके, सो हे तुम्हाला वन फिफ्टीला मिळणार आहे. इथे बघा, इथे खूप कलेक्शन आहे. हे सगळे वन फिफ्टीचे आहेत.
क्या मालूम पता नहीं, साढ़े तीन सौ थ्री फिफ्टी।
हे किती बोललात? ओके, हे सगळे साडेतीनशे आहेत. त्याच्यामध्ये काय काय फुल पण आहेत. नाईस. त्यांचे बघा फ्रॉक आहेत कॉटनचे. कसे आहे ते?
वन फिफ्टी का दो है।
वन फिफ्टीला दोन. ओके, हे कॉटन आहे ना? ओके, तर हे दीडशेला तुम्हाला दोन मिळतील. छोट्या मुलांचे फ्रॉक आहेत बघा, मुलींचे दीडशेला दोन आहेत आणि याच्यामध्ये खूप कलर आणि पॅटर्न आहेत. नाईस. पण उन्हाळ्यासाठी खूप मस्त आहे. कॉटन असतं ना काय?
प्योर कॉटन है ये, सब जयपुरी कॉटन है।
ओके, जयपुरी कॉटन आणि मस्त एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामध्ये गरम वगैरे होणार नाही. नाईस, मस्त आहे. सो इथे ऑलमोस्ट सगळं छोट्या मुलांचं आहे. हे कसं आहे हा सेट?
ये टू फिफ्टी का है, इधर टू हंड्रेड का।
ओके, तर हे टू फिफ्टी आहे आणि हे टू हंड्रेड आहे. ओके, हे स्वेटर आहे ना?
हाँ, स्वेटर नहीं, ये नाइट ड्रेस है।
स्वेटर आहे की काय? ओके, नाईट ड्रेस आहे. नाईस. इथे सगळं छोट्या मुलांचंच आहे बघा, मस्त. वन फिफ्टी हाफ आणि फुलमध्ये? ओके, सो फुलमध्ये ट्राउझर घेतलं तर टू हंड्रेड टू फिफ्टीला मिळतील आणि हाफमध्ये घेतलं तर तुम्हाला वन फिफ्टी ना? ओके, वन फिफ्टीला मिळतील. आणि त्याच्यामध्ये मटेरियल खूप आहे, कॉटन आहे, then silk पण आहे, बरंच काय काय आहे. सो मस्त आहे. इकडे
शंभर रुपया।
शंभर रुपयाला पेअर. ओके, सो इथे शंभर रुपयाला तुम्हाला बँगल्स आहेत आणि खूप आहेत. सगळ्याचे शंभर रुपये की वेगवेगळे?
ये डेढ़ सौ ला चार है, डेढ़ सौ का दो है, बाकी ये डेढ़ सौ का चार है।
ओके, सो हे दीडशेला चार आहेत. ओके, तर हे सगळे दीडशेला चार आहेत आणि हे दीडशेला दोन आहेत. हे थोडे ब्रॉड आहेत. नाईस. सो इथे तुम्हाला सगळं कड्यांचं कलेक्शन दिसेल, म्हणजे बँगल्स.
वर्क लगा हुआ रहेगा, लॉन्ग हैंड में रहेगा, सब अलग अलग है।
स्टार्टिंग की सगळे fix rate?
ये लंबाई है, वर्क लगा हुआ रहेगा।
Okay okay, so हे दीडशे. नाईस. म्हणजे स्टार्टिंग दीडशे आहे, बाकी सगळ्याची प्राईस वेगवेगळी आहे. आणि ते कशात वरचे?
बोलिए ब्लाउज वाला बोलो।
आए गए बे।
ओके, सो ते पण दीडशेचेच आहेत आणि इकडे जे खाली आहे त्यांची प्राईस थोडी वेगळी आहे. नाईस. कितीचे आहे ते? हे कसे आहेत?
ऐसा है, शॉर्ट है वो।
कसे आहेत पण ते?
दो सौ, दो सौ, ढाई सौ, बड़ा साइज है वो।
ओके, सो हे दोनशेचे आहेत आणि अडीचशेचे आहेत, अशी वेगवेगळी रेंज आहे याची. आणि साईज पण आहे त्यांच्याकडे, then collection पण खूप छान आहे. ह्याची काय रेंज आहे?
दो सौ पचास,
दो सौ पचास. साईज क्या रहेगी हमारे यहाँ
double X L,
starting?
X L से
Okay, X L, double X L, triple X L भी है.
Triple.
Okay, X L, double X L आणि ट्रिपल एक्सेल अशी साईज आहे आणि प्राईस दोनशे, अडीचशे, तीनशे असे. त्या बॅग
दो सौ का है, दो सौ।
कुठचं पण? ओके, सो इथे तुम्हाला दोनशेला बॅग मिळतील. मस्त आहे, नाईस.
Two fifty, two fifty.
ठीक, हे टू फिफ्टी आहे. ओके, सो हे दोनशेलाच आहे. नाही, इथे खूप मस्त मस्त बॅग आहेत बघा. हे पण दोनशे, then ही पण दोनशेच. खूप कलेक्शन, आता एवढं सगळं दाखवणं इम्पॉसिबल आहे. हे पण दोनशे आहे, जूटची आहे नाही? ओके, सो ही पण दोनशेच आहे. Then ही पण दोनशे, सगळ्या दोनशेलाच आहेत. आणि यांचं शॉप आहे इकडे कलाकुंज साडी सेंटरच्या एक्झॅक्टली खालीच. नाईस. सो काय आहे आपल्याकडे?
साड़ी है कलकत्ता
कलकत्ता. ओके, तर ह्या हँडलूम साड्या आहेत ना?
हैंडलूम सब
ओके, याची रेंज कशी आहे?
छः सौ का है सब, कोई
सहाशे. एक ओपन करून दाखव ना मला.
ये पाँच सौ का है।
ओके, सो ही पाचशेची आहे आणि ही कलकत्ता हँडलूम साडी आहे. नाईस. हिची लेंथ बरोबर सिक्स मीटर असते ना?
ब्लाउज पीस अलग से है।
Okay, nice. Blouse piece attach आहे याला?
हाँ हाँ, ये ब्लाउज है, ये पल्लू है, ये ब्लाउज है।
ओके, मस्त. ब्लाऊज खूप मस्त आहे, एकदम प्लेन ब्लाऊज आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. नाईस. सो ही पाचशेची आहे ना? आणि ह्या सगळ्या सहाशेच्या आहेत.
और है ना इसमें छः सौ का है, पाँच सौ का है।
नाईस, प्रिंट खूप छान आहेत, मस्त. वाव,
एक है बांग्लादेश का है,
बांगलादेशी. ओके,
थोड़ा सॉफ्ट मटेरियल
वाव. आणि याची रेंज काय आहे?
ये आपका सात सौ,
सातशे. Okay, nice. म्हणजे स्टार्टिंग आपल्याकडे पाचशेपासून आहे, सहाशेपासून, पाचशे, सहाशे.
पाँच सौ, छः सौ
आणि यांच्याकडे बघायला गेलं तर खूप कलेक्शन आहे, जसं की व्हाईट ग्रीन आहे, रेड आहे, ग्रीन आहे, क्रीम आहे, रे ब्ल्यू, पिंक, खूप.
खत्म हो गया माल पूरा।
ओके, सो ते बोलतात आज पूर्ण माल संपून गेलाय त्यांच्याकडे. कलेक्शन येत राहतं ना सारखं सारखं नवीन?
हाँ, नहीं अलग अलग था लेकिन खत्म हो गया।
ओके, सो हे बघा इकडे खूप कलेक्शन आहे. सो तुम्ही व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला रतन ट्रेडिंग कंपनीच्या दादर गेस्ट हाऊसच्या एक्झॅक्टली खाली त्यांचा स्टॉल आहे. सो तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. हे कसं आहे?
Okay, two hundred आहे. ओके, सो इथे तुम्हाला शॉर्ट कुर्ती बघायला मिळतील ज्याच्यावर मस्त वर्क केलं आहे आणि तुम्हाला टू हंड्रेडला मिळेल. ज्याच्या हाताला पण बघा इथे छोटे छोटे हे आहेत, मस्त. आणि हे मटेरियल काय? रिऑन. ओके, काय two hundred. Okay okay, double X L two fifty आणि X L.
Double X L two fifty. और बड़ा भी ये two hundred.
Okay
Triple X L भी three hundred.
okay triple okay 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 triple X L three hundred, double X L two hundred, then हे हे वन फिफ्टी ना? ओके, टू हंड्रेड आणि हे two fifty. Okay, X L two hundred, double X L two fifty, triple X L three hundred. So इथे मस्त कलेक्शन आहे. Nice.
Three fifty
Three fifty. Short kurti आहे या लॉंग कुर्ती आहे?
long long
okay, आणि सायझेस
आपको जो साइज चाहिए सब साइज मिलेगा.
स्टार्टिंग साइज की medium to
Medium medium six X L
six X L. Six X L की रेंज क्या है?
साढ़े तीन सौ कोई भी
ओके, खाली कुर्ती है ना कि पैंट भी है?
पैंट के साथ, पैंट के साथ।
ओके नाइस. स्टार्टिंग रेंज कितना बोला आपने?
स्टार्टिंग में मीडियम से स्टार्टिंग रहता है, साढ़े तीन सौ स्टार्टिंग, लास्ट है साढ़े तीन सौ.
प्राइस? ओके, सो थ्री फिफ्टीपासून तुम्हाला इथे स्टार्टिंग रेंज आहे आणि पॅन्ट विथ कुर्ती मिळणार आहे. कॉटन ना? नाईस. याच्यामध्ये पॅटर्न पण खूप आहेत बघा, जेवढं तुम्ही घ्याल तेवढे कमीच आहेत आणि खूप मस्त मस्त कलेक्शन आहे, एकदम सॉफ्ट आहे. नाईस. ते शर्ट्स बघायला मिळतील, जे लेडीज आहेत ते तुम्हाला तीनशेला मिळतील. याच्यामध्ये सायझेस पण आहेत ना?
ये स्मॉल से लेकर डबल एक्सएल तक है।
स्मॉलपासून double X L.
Double X L
Price price same आहे ना?
two fifty लगा देता हूँ ना।
ओके, सो स्मॉलपासून डबल एक्सेलपर्यंत शर्टमध्ये साईज आहे, टू फिफ्टी रेंज आहे. ओके, सो प्रिंटेड पण आहे त्यांच्याकडे. याची काय प्राईस आहे? Two fifty. Nice. कशा आहेत या काका? या कुर्ती कशा आहेत?
बस ये हुआ कि मैं जैसी भी हूँ गिनती हूँ, ये बता रहे हैं।
ह्या कशा आहेत?
ये two fifty any one.
Okay, so full sleeves half sleeves both ना? ओके, सो कुठचंही घ्या तुम्हाला दोनशे पन्नासला मिळेल. भरपूर पॅटर्न्स आहे त्याच्यामध्ये आणि कलर पण खूप आहेत. टू फिफ्टीला तुम्हाला मिळतील इथे. या शॉर्ट कुर्ती आहेत ज्याच्यामध्ये फुल स्लीव्ज पण आहेत आणि हाफ स्लीव्ज पण आहेत, विथ स्ट्रीपवाल्या पण आहेत काय काय सी. आणि एक खादी कॉप खा जयपुरी कॉटन आहे. नाईस. हंड्रेड. ओके, सो शंभर रुपयापासून तुम्हाला इथे इयरिंग्स आहेत बघा. खूप मा वाव, अहो काहीतरी नवीन दिसलं. आजपर्यंत नथीवर दिसलं होतं, पहिल्यांदा मला कानातल्यावरती दिसलंय. सो कुड्यांमध्ये खूप ऑप्शन आहेत, झुमके पण आहेत. सी हे चारशेचे आहेत, खूप मस्त वाटतं बघा, मस्त. इयर कप्स पण आहेत. वाव, हे पण खूप छान आहेत. फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि मी आता पुन्हा एकदा आलो आहे कैलाश लस्सीचं एक्झॅक्टली समोर. सो माझ्या मागचे जे रोड बघताय तिथे सुद्धा तुम्हाला मार्केट लागलेलं दिसेल, पण आपण जो मार्केट कव्हर केला तो स्ट्रीट मार्केट तेवढंच होतं, त्याच्या पुढे हिंदमाता चालू होतं, म्हणजेच सारीचं मार्केट किंवा शॉप बोलू शकता. सो जर तुमचे कमेंट असतील तर आपण नक्की सारीचं मार्केटसुद्धा एकदा कव्हर करू, तुम्ही कमेंट केला तरच करायचं आहे ते. सो हा व्हिडिओ आवडला तर स्टार्टिंग रेंज होते होती शंभर रुपये. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि करण the explorer या आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरलात तर असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.